पुस्तकाचे गाव भिलार गावात मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामावर जिल्हा महसूल विभागाची मोठी कारवाई. निसर्गाचे वरदान लाभलेल्या महाबळेश्वर तालुक्यातील गावातील पुस्तकांच्या गावात भल्या मोठ्या अनधिकृत बिल्डिंग पाडण्याचा धडाका महसूल विभागाने सुरू केला आहे. सकाळपासूनच महसूल विभागाचे कर्मचारी पोलीस फौजफाट्यासह अनधिकृत बांधकाम स्थळावर दाखल झाले होते. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी खबरदारी घेतली होती. निसर्गाचे लचके तोडून पुण्या मुंबईच्या धनिकांनी मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामाचा धडाका लावला होता. या धडाक्याला जिल्हा प्रशासनाने सुरुंग लावला आहे.